नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जनरल ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंट, सामान्य प्रशासन विभाग यांचा एक महत्त्वाचा GR इथे प्रसिद्ध झालेला आहे. महाविद्यालयातील CSC सेंटरबाबतचा हा GR आहे. तर काय आहे GR, त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. राज्यातील महाविद्यालयात आपले सरकार सेवा केंद्र सुरू करण्याबाबतचा हा GR 20 August 2024 रोजी इथे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. सो प्रस्तावना याबद्दलची काय आहे आपण समजून घेऊयात. उपरोक्त संदर्भाधीन क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये केंद्र शासनाच्या CSC 2.0 योजनेअंतर्गत आपले सरकार सेवा केंद्र स्थापन करण्याबाबतच्या मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आलेल्या असून सदर आपले सरकार सेवा केंद्राचे स्थापन सनियंत्रण प्रशासकीय नियंत्रण जिल्हाधिकारी यांच्याकडे सोपविले आहे. तसेच महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक दाखले सुलभतेने उपलब्ध होण्याच्या दृष्टीने संदर्भाधीन क्रमांक 2 येथील पत्रान्वये अहमदनगर जिल्ह्यातील 10 तालुक्यांमधील 15 महाविद्यालयात प्रायोगिक तत्वावर आपले सरकार सेवा केंद्र सुरू करण्यास शासन मान्यता देण्यात आलेली आहे. शासनाचा सदर निर्णय हा राज्यामध्ये अतिशय लोकप्रिय झालेला असून अशा प्रकारे महाविद्यालयात आपले सरकार सेवा केंद्र सुरू करण्याबाबत राज्यातील इतर ठिकाणांवरूनही मागणी असल्याचे शासनाच्या निदर्शनास आले आहे. यास्तव सदर निर्णय राज्यभर लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय काय म्हणतो ते बघूयात. राज्यातील ज्या ज्या महाविद्यालयांकडून आपले सरकार सेवा केंद्र सुरू करण्याबाबतची मागणी करण्यात येईल त्या त्या महाविद्यालयांना उपरोक्त संदर्भीय क्रमांक 1 येथील 19/1/2018 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार अनुसरून आपले सरकार सेवा केंद्र मंजूर करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. महाविद्यालयातील आपले सरकार सेवा केंद्रास मंजुरी देताना संबंधित जिल्हाधिकारी यांनी संबंधित जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या सल्ल्याने आवश्यक ती कार्यवाही करावी. तसेच सदरील कार्यवाही करताना महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळ मर्यादित मुंबई यांच्याशी तांत्रिक सहाय्यकरिता समन्वय साधावा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाचा maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संगणक संकेतांक क्रमांक हा दिलेला आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. सो अशा पद्धतीने हा आदेश इथे काढण्यात आलेला आहे. प्रत्येक कॉलेजमध्ये आता CSC center हे ओपन केलं जाणार आहे, ज्यांना मान्यता जिल्हाधिकारी त्या त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे देणार आहेत. सो विद्यार्थ्यांना सुलभतेने संपूर्ण दाखले वगैरे हे काढता येणार आहेत. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.